नमस्कार मित्रांनो, आज 9 जुलै, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा स्थापना दिवस. आज मी हा व्हिडिओ करतोय. 9 जुलै 1949 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये प्रशिक्षित झालेल्या काही कार्यकर्त्यांनी संघाचे द्वितीय सरसंघचालक पूजनीय गोळवलकर गुरुजी यांच्या सूचनेवरून विद्यार्थी क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची स्थापना केली आणि गेली 76 वर्ष राष्ट्रीय चारित्र्याचे विद्यार्थी निर्माण करणं आणि विद्यार्थी परिवार म्हणजे विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि संस्था यांचं सगळ्यांचं मिळून एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचं भलं होण्याच्या दृष्टीनं काम करणं असं कार्य गेली 76 वर्ष विद्यार्थी परिषदेच्या मार्फत सुरू सुरू आहे. विद्यार्थी परिषदेमध्ये कार्यकर्ते असे अतिशय संस्कारित होतात आणि त्यातलाच एक छोटासा कार्यकर्ता मी आहे. या विद्यार्थी परिषदेने जे काही संस्कार केले त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा संस्कार असा दिला की प्रत्येकावर समाजाचं ऋण असते आणि या समाज ऋणातनं उतराई होण्यासाठी प्रत्येकानं आपल्या आयुष्यामध्ये प्रयत्न करावा. हाच एक विचार मनात घेऊन गेली 13 वर्ष मी अध्यक्ष असलेलं आमची समिधा प्रतिष्ठान ही संस्था आणि श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी हक्कदार श्री पूजक मंडळ ही जगदंबेच्या सेवेत असलेल्या पुजाऱ्यांची संस्था असं आम्ही एकत्रितपणे गरजू विद्यार्थ्यांना भरलेलं दप्तर द्यायचा उपक्रम करतोय. ही संकल्पना तशी विद्यार्थी परिषदेतच काम केलेल्या माझ्या काही मित्रांनी पुण्यामध्ये सुरू केलेल्या एका संस्थेनं सुरू केलेली होती आणि त्यांच्यापासनं आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेऊन कोल्हापूरमध्ये हा उपक्रम सुरू केला. गेली 13 वर्ष अव्याहतपणे, फक्त मध्ये कोविडची 2 वर्ष वगळता हा उपक्रम आम्ही राबवतो आहोत आणि त्यातनं आजवर हजारो विद्यार्थ्यांना दप्तरं दिली गेली. वास्तविक हे करताना मी ज्यावेळी शाळेत जातोय आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधतोय त्यावेळेला मी सगळ्यांना हे सांगतोय की ही मदत नाही आहे. मदत कोण कोणाला करू शकत नसते. मदत करणारा एकमेव परमेश्वर आहे. पण परमेश्वरानं म्हणजे त्या जगदंबेनं पिढ्यानपिढ्या सेवा केल्यानंतर आम्हाला एवढं सक्षम बनवलेलं आहे की आम्ही तिनं दिलेला तो प्रसाद समाजापर्यंत पोचवावा. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गळती ही साहित्य नसल्यामुळं होते असा एक मध्यंतरी अभ्यास झालेला होता आणि शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोचलं तर विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये खंड पडत नाही, यासाठी हा उपक्रम सुरू केला आणि आता याला चांगलं बळही मिळायला लागले. समाजातनंही त्याला चांगल्या प्रकारे ॲक्सेप्टन्स आणि त्याच्याबद्दल चांगलं बोललं जायला लागलं. खरं म्हणजे ह्या सगळ्या उपक्रमामध्ये अनेक लोक सहभागी होतात, म्हणजे प्रत्यक्ष कोण येऊ शकलं नाही तरी आपलं योगदान देऊन त्याच्यामध्ये बरेच जण सहभागी होत असतात. पण मी माझ्या सगळ्याच सहकाऱ्यांना आणि या योगदान देणाऱ्यांना आग्रह करत असतो की एकदा किमान एका कार्यक्रमासाठी तुम्ही प्रत्यक्ष उपस्थित राहा आणि त्या विद्यार्थ्यांच्या बरोबर थोडा वेळ काढा. याचं कारण असं असतं की त्या विद्यार्थ्यांच्या सोबतच त्यांचे पालक, संस्था आणि शिक्षक यांचा त्या एकूण सगळ्या उपक्रमाबद्दलचा आपुलकी आणि त्यांच्याबद्दलचं त्यांचं जे म्हणजे काय म्हणता येईल त्याला, त्यांना जे वाटतंय त्याच्याबद्दलचं शब्दात व्यक्त करता येत नाही असं ते अनुभवण्यासारखं असते. आणि यातलेच काही अनुभव खरं म्हणजे शेअर करायसाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. म्हणजे असं वाटतं की आपण करतोय त्याचं खऱ्या अर्थानं सार्थक झालं, कृतार्थ वाटावं अशा पद्धतीचं वातावरण या सगळ्या उपक्रमामध्ये आम्ही अनुभवलेलं आहे. आजवर आम्ही अनेक शाळांमध्ये गेलो, काही शाळा दरवर्षी देतो, काही शाळा दरवर्षी नव्यानं देतो, पण सगळ्या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात असाच अनुभव येतोय. म्हणजे मुळात स्वागतच असं असतंय की ते स्वागत घेऊनच, म्हणजे स्वागत स्वीकारूनच कुठेतरी आम्हाला गांगरल्यासारखं होते, ऑकवर्ड पोझिशन होती. कारण तसं फार आम्ही मोठं काय करत नाही, आम्ही एक छोटासा उपक्रम आमच्या कुवतीप्रमाणे राबवतोय. पण तिथं गेल्यानंतर एखाद्या शाळेत, म्हणजे महानगरपालिकेची 15 विद्यार्थी असलेली एक शाळा चालती, या 15 विद्यार्थी एका वर्गात 30 विद्यार्थ्यांची शाळा आहे. या शाळेमध्ये आम्ही गेल्यानंतर तिथल्या विद्यार्थ्यांनी केलेलं स्वागत हे अतिशय विलोभनीय असं होतं. म्हणजे त्यांचा इतका उत्साह होता आम्ही आल्यानंतर तिथं त्यांच्यामध्ये निर्माण झालेला होता. आणि आम्ही असंही बघितलं त्यावेळेला की आम्ही गेल्या वर्षी दिलेली दप्तरही काही जण अजून त्यावेळेला घेऊन आलेले होते. म्हणजे एखादी वस्तू दिली तर ती टिकवणं हे त्या छोट्या विद्यार्थ्यांना पण कळतं, हे बघून फार मस्त वाटलं. असंच एका शाळेमध्ये गेलो तर तिथं त्या शाळेच्या ढोल पथकानं, म्हणजे ग्रामीण भागात गेलेलो होतो, ढोल पथकानं आम्हाला अगदी वाजवत त्यांच्या गल्लीतनं नेलं. ते पण एक वेगळाच एक्सपिरियन्स, म्हणजे असं कोण स्वागत करल असं काय आपली कल्पना नव्हती, पण तसंही झालं. एक शाळा आहे, ग्रामीण भागातली शाळा आहे, जिथं एक संस्थाचालक, तरुण संस्थाचालक, त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेली संस्था ते चालवत आहेत. खूप कष्ट घेऊन सगळं कुटुंब त्या संस्थेमध्ये अगदी पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह होऊन ती संस्था चालवत आहे. अतिशय निम्न आर्थिक स्तरातली मुलं त्या शाळेमध्ये शिकतात. ह्या मुलांना म्हणजे पंचक्रोशीतनं मुलांना त्या सगळ्यांना आणून शाळेत शिकून परत सोडणं इथपर्यंत ते स्वतः संस्थाचालक आणि त्यांचे सगळे सहकारी, मुख्याध्यापक आणि सगळे शिक्षक शिक्षिका हे सगळं करतायत. ज्यावेळेला आम्ही त्या शाळेत गेलो, आम्ही यावर्षी दुसऱ्यांदा गेलो त्या शाळेमध्ये, त्यावेळेला त्या मुख्याध्यापकांनी डोळ्यात पाणी आणून आभार मानले. मी त्यांना म्हटलं की आमचे आभार मानायचं काय कारण नाही आहे, जगदंबेनं तुम्हाला पोचवलेला प्रसाद आहे, तिचे आभार माना. असा एक अनुभव आला.
एका शाळेमध्ये त्या कार्यक्रमाला बोललेले मुख्य अतिथी यायचे होते. आम्ही जरा लवकर पोचलो वेळेत नेहमीप्रमाणे. त्यामुळं मी म्हटलं, चला मुलांनो, गाणं म्हणूया. मग मी त्यांना एक गीत सांगितलं. आम्हाला विद्यार्थी परिषदेमध्ये, संघामध्ये जी पद्य शिकवली जातात त्यातलं एक पद्य त्या मुलांना मी सांगितलं. खूप उत्साहात त्यांनी म्हटलं, खूप उत्साहात म्हटलं आणि त्यांना मी नंतर त्याच्यावर प्रश्नही विचारले, त्याची उत्तरं त्यांनी दिली. म्हणजे या सगळ्या विषयामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट भरपूर होती. मी ज्या वेळेला शाळेत जायचो आणि मुलांशी संवाद साधायचो त्यावेळेला एक गोष्ट मी नक्की करायचो की तुम्ही पुढं काय होणार असं विचारायचो. आता अर्थात पहिली ते चौथी प्राथमिकमधल्या मुलांना जरासं अजून त्याचं भान नसतंय, पण तरीही ती मुलं हात वर करायची आणि मी हे होणार, मी ते होणार असं सांगायचे. मला आश्चर्य असं वाटलं की बऱ्याच मुलांनी मी पोलीस होणार असं सांगितलं. म्हणजे आमच्या लहानपणी किंवा माझ्या नंतरच्याही काही पिढ्यामध्ये कोणी पोलीस होणार असं सांगितलेलं मला आठवत नाही. म्हणजे त्याचं जीवन ते लहानपणी पोलीस होण्याचं नाही. ह्याचा अर्थ आज पोलीस खात्याबद्दल तितकी एक आत्मीयता निर्माण झाली आहे समाजामध्ये असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी पोलीस होणार असतील तर हा समाज नक्कीच चांगल्या बाजूने चाललेला आहे. काही जणांना आर्मी ऑफिसर व्हायचं होतं, काही जणांना आणखीन काही व्हायचं होतं, डॉक्टर इंजिनियर तसे कमी भेटले व्हायला मला. पण एकूण हे चांगलं आहे की एक चाकोरीबद्ध आयुष्य सोडून काहीतरी वेगळं करायची विद्यार्थ्यांना आत्ताच कुठेतरी थोडीशी का होईना उर्मी आहे, असा अनुभव आला. आम्ही गगनबावड्यामध्ये एका शाळेमध्ये गेलेलो होतो आणि गगनबावड्या म्हणजे त्या शाळेच्या परिसरातील, तिसंगी विद्यालयाच्या त्या परिसरातील एक 8 ते 10 शाळांमधली काही मुलं तिथल्या शिक्षकांनी एकत्रित केलेली होती. सह्याद्री शैक्षणिक विचारमंच नावाची संस्था आहे आणि रघुनाथ शिंदे सर म्हणून त्याचे अध्यक्ष आहेत. गेली अनेक वर्ष ही संस्था कार्यरत आहे आणि ही कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेरही काही जिल्ह्यामध्ये त्यांचं आता काम सुरू झालं आहे. पण अतिशय दुर्गम भागात वसलेली जी मुलं आहेत, ज्यांचं आर्थिक खूप कमी ताकद असते, म्हणजे चक्क ते शेतमजुरी करणाऱ्यांच्या घरातली मुलं आहेत, काही जणांना रोजचं अन्नाची ददात आहे अशा घरातली मुलं आहेत, अशांच्यापर्यंत शैक्षणिक साहित्य ते पोचवतात, अनेक उपक्रम करतात. म्हणजे त्यांच्या प्रास्ताविकात त्यांनी जे काय सांगितलं त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं की अहो सर, तुम्ही आमचा सत्कार केला चुकीचा आहे, आम्हीच तुमच्या पाया पडायला पाहिजे, इतके उपक्रम तुम्ही करताय. म्हणजे विद्यार्थ्यांच्यासाठी इतक्या अर्जनं, इतक्या इंटेन्सिटीनं काम करणारे शिक्षक आहेत, संस्थाचालक आहेत, हे बघून खूप समाधान वाटलं. असे विद्यार्थी की ज्यांना खरंच काही झालं तरी शिकायचं आहेच, असे विद्यार्थी आणि तशा पद्धतीने काम करणारे शिक्षक, हा खरोखर एक सुंदर मिलाप यावेळी आम्हाला बघायला मिळाला.
मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे एक अतिशय म्हणजे असं सुखावून जाणारा एक दृश्य असते. आम्ही एका शाळेत महानगरपालिकेच्या गेलो, झाला कार्यक्रम, बोलणं झालं 5 मिनटं. त्याच्यानंतर मी विद्यार्थ्यांना म्हटलं की चला आता तुम्हाला गाणं येत असेल तर म्हणा बघू. त्याच्यानंतर त्यांनी एक सुंदर गाणं इतक्या छान आणि आनंदात उत्साहात म्हटलं. ते गाणं मी शेअर केलेलं होतं व्हिडिओ त्याचा, तुम्ही बघू शकता, अजूनही तो माझ्या फेसबुकला व्हिडिओ आहे. असे अनुभव एका शाळेमध्ये गेल्यानंतर तिथं आलेल्या पालकांच्याकडनं व्यक्त झालेली कृतज्ञता, हे सगळं खरं म्हणजे जगदंबेचे उपकार आहेत आणि जगदंबेचा हा प्रसाद आहे. पण वर्षानुवर्ष एखादा उपक्रम चालवण्यासाठी जे लागतं ते समाज देतो. आमच्या श्रीपूजक मंडळाचं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये असतंच, पण आता समाजातनंही उत्स्फूर्तपणे ह्या आमच्या उपक्रमाला प्रतिसाद मिळालेला आहे. यावर्षी जवळजवळ आम्ही 750 दप्तरं भरलेली दप्तरं दिलेली आहेत आणि हा उपक्रम असाच अखंड चालू राहावा अशी जगदंबेच्या चरणी प्रार्थना आहे. पण तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी ह्या विषयामध्ये कुठं ना कुठंतरी इन्व्हॉल्व व्हा. तुमच्याकडनं आर्थिक योगदानाचीच अपेक्षा आहे अशातला भाग नाही, पण विद्यार्थ्यांच्या अडीअडचणीला कुठेतरी आपण सहाय्यभूत ठरून त्याचं शिक्षण अखंडित जर ठेवू शकलो तर त्याच्यासारखं कृतार्थता कुठं मिळणार नाही. धन्यवाद.